आपल्यासोबत आत्ता शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना तो कार्यक्रम कसा वाटला. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी अशोक बारवे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा वराळे. Rotary Club of Talegaon Dabhade Challengers आणि RCC Talegaon Dabhade Challengers यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद शाळा वराळे या ठिकाणी उद्याच्या ज्या जागतिक महिला दिनानिमित्ताने कार्यक्रम आजच संस्थेने या ठिकाणी आयोजित केला होता आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुणे येथील आदरणीय डॉक्टर लताजी पुणे यांनी आरोग्यपर अतिशय छान असं मार्गदर्शन आमच्या मुलांना आणि सर्व पालकवर्गाला सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर तळेगाव येथीलच एक व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक आदरणीय सीमाताई कदम, सीमाताई कांचन यांनी अतिशय छान असं भगवद्गीतेबद्दल मार्मिक असं मार्गदर्शन मुलांना आम्हाला केलेलं आहे. तर अशा या महिला दिनाच्या निमित्ताने दोन्ही मान्यवरांनी सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आज अतिशय यशस्वीपणे संपन्न झालेला आहे. तर मी शाळेच्या वतीनं या दोन्ही मान्यवरांचं, Rotary Club of Talegaon Dabhade Challengers आणि RCC Talegaon Dabhade Challengers या दोन्ही संस्थेचं मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
थोडक्यात शाळेबद्दल आपण काय सांगाल, म्हणजे साधारण किती विद्यार्थी आणि कसं आहे?
आमच्या शाळेमध्ये 450 मुलं असून आज 425 मुलं उपस्थित होती. मुलं तशी सामान्य कुटुंबातील आहेत आणि अशा या सामान्य कुटुंबातील मुलांना असं आरोग्यपर मार्गदर्शन हे गरजेचंच होतं.
साधारण वर्षभरात किती कार्यक्रम होतात असे बाहेरचे उपक्रम किंवा अजून?
आमच्या शाळेमध्ये म्हटलं तर सर्व जयंत्या, पुण्यतिथ्या किंवा इतर जे कार्यक्रम असतील, आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वेगवेगळे सण उत्सव असतील, तर हे सुद्धा आम्ही मोठ्या हिरिरीनं आणि उत्साहाने शाळेमध्ये साजरे करत असतो. सर्व शिक्षक याच्यामध्ये सहभाग घेतात आणि मुलंसुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. धन्यवाद.